नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नाश्त्याला पटकन होणारं पण हेल्दी असं काहीतरी बनवायचं असेल तर हा बन डोसा एकदम परफेक्ट आहे. हा एक डोशाचाच प्रकार आहे जो की असा बनसारखा दिसतो. हा डोसा एकदम सॉफ्ट जाळीदार बनतो. बऱ्याचदा डोसा बनवताना डोसा तव्याला चिकटतो किंवा तो तव्यावर व्यवस्थित पसरवता येत नाही, पण हा डोसा बनवताना असे कोणतेच प्रॉब्लेम्स येणार नाहीत, कारण हा डोसा आपल्याला तव्यावर पसरवायचा नाही तर तो फक्त पॅनमध्ये असा पोर करायचा आहे. छान मस्त एकदम जाळीदार हा डोसा बनवून तयार होतो. हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला खूप काही भिजवायचं किंवा बारीक करण्याची गरज नाही, अगदी इन्स्टंट हा बन डोसा बनतो. रेसीपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे एकदम सोपी आहे. चला तर लगेचच या रेसिपीला सुरुवात करूया. तर बन डोसा बनवण्यासाठी इथे आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात 2 कप रवा घ्यायचा आहे. लहान मोठा कोणताही रवा वापरू शकता. इथे मी शिरा उपीटासाठी जो रवा आपण वापरतो ना तोच रवा घेतलेला आहे. 2 कप रवा आहे तर त्याकरता इथे मी 2 कप ताक घेतलेला आहे. ताक नसेल तर तुम्ही इथे 1 कप दही आणि 1 कप पाणी किंवा आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ताक घातल्यानंतर याला चमच्याने असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर मिक्सरला फिरवताना मिक्सरच्या बाहेर हे ताक येणार नाही. असं चमच्याने मी हे थोडं हलवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर होईल इतपत याला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी याला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण एका भांड्यात काढून घेऊ. बघा बॅटर स्मूथ आहे, घट्ट आहे पण पोरिंग आहे. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. पण जर नंतर वाटलं की हे घट्ट झालं आहे तर यामध्ये थोडं पाणी घालून आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो, कारण यामध्ये जो रवा आहे ना तो भिजल्यानंतर थोड्या वेळाने फुलतो. आता यावरती झाकण ठेवू आणि हे अर्धा तास भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊ. हे भिजत आहे तोपर्यंत आपण डोशाबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवूयात. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1.5 कप ओल्या नारळाचे काप घालून घेऊ. सोबतच यामध्ये पाव कप फुटाणा डाळ, 4-5 हिरव्या मिरच्या आणि पाव कप शेंगदाणे घालून घेऊ. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुम्ही यामध्ये भाजलेले शेंगदाणे वापरला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर, सोबतच थोडी कोथिंबीरही घालायची आहे. आता सुरुवातीला पाणी न घालताच याला थोडं बारीक करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आवश्यकतेनुसार म्हणजे तुम्हाला चटणी घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून ही चटणी आपल्याला एकदम बारीक करून घ्यायची आहे. आता या चटणीमध्ये मी आलं घालायला विसरले होते, तर यामध्ये मी थोडं आलं घालून घेते आणि ही चटणी बारीक करून घेते. जर तुम्ही सुरुवातीलाच यामध्ये पाणी घालून ही चटणी वाटला तर यामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहू शकतात, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता याला थोडं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी घालून ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता किंवा याला एक फोडणीही देऊ शकता. इथे मी याला फोडणी देणार आहे. तर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून जिरे मोहरी कढीपत्त्याची बेसिक फोडणी केली आहे. ही फोडणी यामध्ये घालून मिक्स करून घेऊ. ही खोबऱ्याची चटणी बनडोशासोबत खूप छान लागते. चटणी तयार झाली. आता आपण डोशाकडे वळू. आता या डोशासाठी आपण एक तडका बनवणार आहोत. तर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1.5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा हिंग पावडर, 10-12 कढीपत्त्याची पाने आणि 2 चमचे उडीद डाळ घालू आणि याला हलकंसं परतून घेऊ. उडीद डाळ हलकीशी परतली की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालू आणि मोठ्या आचेवरती हा कांदाही लाईटली परतवून घेऊ. कांदा खूप परतवायचा नाही, तर कांदा फक्त सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि तोही मोठ्या आचेवरतीच. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता हा तयार तडका आपल्याला डोशाच्या बॅटरमध्ये घालायचा आहे. आता हा तडका गरम गरम असतानाच आपल्याला या बॅटरमध्ये घालायचा आहे. सगळा तडका आपण या बॅटरमध्ये घालून घेऊ. सोबतच यामध्ये आपल्याला खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. सोबतच यावरती 1 ते 2 चमचे पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्यामुळे हा डोसा छान फ्लफी जाळीदार बनतो. आता जर तुमच्याकडे सोडा नसेल तर याऐवजी तुम्ही इनो किंवा बेकिंग पावडर वापरला तरीही चालेल. सोडा घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला खूप वेळ ठेवायचं नाही, तर लगेचच बन डोसे बनवायला घ्यायचे आहेत. बॅटरमध्ये दही किंवा ताक वापरलेलं असतं, त्यामुळे सोडा लगेच रिॲक्ट होतो. मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच डोसे बनवायला घ्यायचे आहे. आता हा डोसा आपल्याला पसरवायचा नाही आहे, तर तो फक्त पोअर करायचा आहे. आता हा बन डोसा बनवण्यासाठी हा तडका पॅन एकदम बेस्ट आहे, कारण यामध्ये डोशाला छान बनसारखा आकार येतो. पण तुमच्याकडे हा जर तडका पॅन नसेल तर तुम्ही लहान ऑमलेटच्या पॅनमध्येही हा बन डोसा बनवू शकता. आता हा तडका पॅन आपण गॅसवरती गरम करायला ठेवलेला होता. आता यामध्ये आपण थोडं तेल घालू आणि हे तेल तडका पॅनला सगळीकडे असं हलवून पसरून घेऊ.
तेल तडका पॅनला सगळीकडे छान पसरून घेतलं. आता यामध्ये 1 ते 1.5 मोठे चमचे बॅटर घालून घेऊ आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती हे चांगलं भाजून घेऊ. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर हे वरून पटकन करपतात आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजले जात नाहीत. तसंच गॅस खूप बारीकही ठेवायचा नाही, नाहीतर याला शिजण्यासाठी खूप वेळ लागेल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती साधारण 1 ते 2 मिनटं एका बाजूने याला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण काढू. तर बघा, कडेने सगळं मिश्रण सुकलेलं आहे, कडा छान सुटलेल्या आहेत. आता याला चमच्याने उलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही हे छान भाजून घेऊ. बघा काय मस्त कलर आलेला आहे, अगदी मस्त एकसारखा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूनेही याला आपण छान असं भाजून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर यावरती अजून थोडं तेल सोडून दुसऱ्या बाजूनेही तुम्ही हे भाजून घेऊ शकता, पण इथे मला तेलाची अजिबात गरज वाटत नाही, त्यामुळे मी इथे तेल घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं कडेने तेल सोडू शकता. आता दुसऱ्या बाजूनेही याला साधारण मिनिटभर भाजून घेऊ. तर बघा, इथे मी याला दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिटभर छान असं भाजून घेतलेलं आहे. अगदी मस्त असा कलर आलेला आहे, एकसारखा भाजला गेलेला आहे. आता हा बन डोसा आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळे बन डोसे बनवून घेऊ. इथे आपला मस्त असा बन डोसा आणि चटणी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकताय डोसा किती मस्त छान स्पॉन्जी झालेला आहे, रंग किती सुरेख आलेला आहे आणि दोन्ही बाजूने छान एकसारखा भाजला गेलेला आहे. चवीला तर हा बन डोसा अप्रतिम लागतो. साऊथ इंडियामध्ये हा डोसा मोस्टली नाश्त्यामध्ये बनवला जातो. हा डोसा तुम्ही नाश्त्याला, मुलांच्या डब्याला बनवून देऊ शकता. अगदी पटकन होतात आणि हेल्दीही आहेत. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही बन डोशाची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.